मित्रांनो, हेच आपल्याला लक्षात घ्यायचं आहे की आंब्यामध्ये आता या स्टेजला आपण पाणी नियोजन खूप महत्वाचं आहे. पाणी अति जास्त दिलं तर आपल्याला नवीन पालवी येईल आणि मोहरची संख्या कमी मिळेल, आंब्यांची संख्या कमी मिळेल. म्हणून पाणी नियोजन संतुलित प्रमाणात ठेवायचंय. जिथं आपल्याला ड्रिपच्या माध्यमातून खत व्यवस्थापन करायचंय, जिथं ड्रिपची उपलब्धता नाही, मोठे झाडं असतील, बऱ्याचशा जुन्या बागा आहेत, तिथं तुम्ही आळवणी त्या ठिकाणी केली गेली पाहिजे. जसंही पालवी थांबते, मोहर कुठंतरी यायला सुरुवात होणार आहे, थंडी जास्त आहे आणि या थंडीमध्येच मोहर जास्त येतो. मग त्यावेळेस एकरी आपल्याला एक लिटर हॅपी न्यूज, पाच किलो झिरो साठ वीस, पाचशे ग्रॅम बोरान हे साधारणतः दोनशे झाडांचं प्रमाण आहे. इथं एकराचं प्रमाण लक्षात घेऊ नका, दोनशे झाडांचं आहे. इथं दहा एकर, इथं आपण जर बघितलं बारा बाय कितीची लागवड आहे, बारा बाय सातची लागवड असेल, बारा बाय आठची लागवड असेल, तिथं एकरी एक लिटर हॅपी न्यूज किंवा जर दहा बाय दहा, बारा बाय बारा जुन्या लागवडी
बारा बाय सात.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, दहा ऑक्टोबरला काही कुठे छाटणी असते काय? तुम्ही म्हणाल हा वेडा झालाय. आणि आज आपण या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाचे मुद्दे घेणार आहोत जे आपल्या अनुभवातले असणार आहेत. आंबा बागेला मोहरासाठी काय नेमके प्रॉब्लेम या वेळेला येतात ते तुम्हाला कुठेही युट्यूबला पाहायला मिळणार नाहीत. अशीच माहिती आपण देण्याचा प्रयत्न करतो वारंवार, जेणेकरून आपला टाइम वेस्टेज होणार नाही अशी माहिती आपण परत परत देण्याचा प्रयत्न कधीही कुठल्याही व्हिडिओमध्ये करत नाही. कारण आपली मानसिकता नाहीये की कुठं आपले सबस्क्रायबर वाढले पाहिजे किंवा व्ह्युअर वाढले पाहिजे किंवा पैसे कमवण्याचा मानस मुख्यतः आपला युट्यूब चॅनल मधून नाहीच आहे. तर विशेषतः आपला आता जो काळ आहे हा आंबा बहारासाठी जवळ आलेला आहे. नोव्हेंबर आणि डिसेंबर या काळामध्ये आपल्या महाराष्ट्रातला जो जो काही आंबा आंबा आहे, आंबा आंब्याच्या बागा आहेत, या सगळ्यांना बहार येत असतो. बोलण्यामध्ये थोडंसं कमी जास्त होऊ शकतं, कारण हा व्हिडिओ कुठली एडिटिंग न करता डायरेक्ट.
तर आंब्यामध्ये जुलै ऑगस्ट आणि नोव्हेंबर डिसेंबर हे दोन कालावधी असतात ज्यामध्ये आंब्याला फूट निघते आणि त्यावेळेला जर पालवी निघाली तर आपल्या बागेला मोहर हा येणार नाही. किंवा जून जुलैमध्ये जी पालवी फूट निघते तीच पालवी फूट नंतर परिपक्व होते आणि नोव्हेंबर डिसेंबरमध्ये त्याच पालवीला किंवा त्याच फुटीला मोहर धारणा होते. तर जुलैमध्ये पालवी फूट झाली की आपल्याला ऑगस्टमध्ये, ऑगस्टच्या सुरुवातीलाच बागेला कल्टार द्यायचा. त्यामुळे आपण अगदी साधी कीटकनाशकं म्हणजे क्लोरोपायरिफॉस किंवा मोनोक्रोटोफॉस अशी कीटकनाशकं घ्यायची आणि पावसाळा संपल्यानंतर अगदी डिसेंबर पर्यंत बागेला पाणी द्यायचं नाहीये, म्हणजे बागेला पाण्याचा ताण बसतो. नोव्हेंबर महिन्याच्या मध्यात सुरुवातीला किंवा मध्यात तुम्ही पोटॅशियम नायट्रेट आणि सूक्ष्म अन्नद्रव्याची फवारणी घ्यायची. फळांची साईज म्हणजे मार्चच्या शेवटी आपल्याला एक चार ते पाच सेंटीमीटर पर्यंत.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आंबा हे जसं बहुवार्षिक फळपीक आहे त्याचप्रमाणे वर्षातून एकदाच ह्याला फळ येतं. त्यामुळे नोव्हेंबर ते एप्रिल पर्यंतचा हा जो कालावधी असतो तो आंबा बागायतदारांसाठी खूप महत्वाचा असतो, कारण ह्याच कालावधीमध्ये आंब्याला मोहर येणे, तो मोहर टिकणे, त्या मोहराला जास्तीत जास्त फळधारणा होणे आणि फळाची साईज व्यवस्थित होणे, त्याला चांगला दर मिळणे आणि चांगलं उत्पन्न मिळणे हे ठरतं. आंबा बागेमध्ये मोहर चांगला येण्यासाठी किंवा भरघोस मोहर मिळण्यासाठी कोणत्या फवारण्या घ्याव्यात किंवा खत नियोजन कसं असावं, त्याचप्रमाणे चांगलं फ्रूट सेटिंग म्हणजे फळधारणेसाठी काय करावं आणि फळधारणा झाल्यानंतर फळांची साईज कशी वाढवावी. तर आपण आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर कृषी संजीवनी हा चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. आंब्याची जर व्यावसायिक शेती आपण करत असाल तर आपल्याला सर्वात महत्त्वाची गोष्ट माहीत असणं गरजेचं आहे की ती म्हणजे आंब्याला फूट कधी निघते आणि त्याच फुटीचं रूपांतर आपल्याला मोहरामध्ये कसं करायचंय. तर आंब्यामध्ये जुलै ऑगस्ट आणि नोव्हेंबर डिसेंबर हे दोन कालावधी असतात ज्यामध्ये आंब्याला फूट निघते. जुलै ऑगस्टची जी फूट आहे ती पालवी फूट असते, पण नोव्हेंबर डिसेंबरची जी फूट आहे ती पूर्णपणे आपल्या खत, औषध आणि फवारणी ह्याच्यावर अवलंबून आहे की त्याला मोहर निघणार आहे की पालवी निघणार आहे. जर आपलं खत व्यवस्थापन चुकलं तर आंब्याला नोव्हेंबर डिसेंबर मध्ये बऱ्याच ठिकाणी पालवी निघालेली दिसते आणि त्यावेळेला जर पालवी निघाली तर आपल्या बागेला मोहर हा येणार नाही किंवा आला तर तो दुभागून येईल, त्याचं फ्रूट सेटिंग होत नाही. नंतर पावसाळ्यामध्ये जून जुलैमध्ये ही फळं सापडतात आणि झडून जातात. मित्रांनो, एक लक्षात घ्या, जून जुलैमध्ये जी पालवी फूट निघते तीच पालवी फूट नंतर परिपक्व होते आणि नोव्हेंबर डिसेंबर मध्ये त्याच पालवीला किंवा त्याच फुटीला मोहरधारणा होते. त्यामुळे ही जी पालवी फूट आहे ती व्यवस्थित निघणं, त्याचं किडीपासून व्यवस्थापन व्यवस्थित करणं, तिला चांगल्या पद्धतीने परिपक्व करणं आणि त्यापासून एक चांगल्या पद्धतीचा मोहर घेणं, हे सगळं व्यवस्थापन आपल्याला जून जुलै पासूनच सुरू करायला लागतं. ते नोव्हेंबर डिसेंबर मध्ये आपली खरी कसरत चालू होते ती जो मोहर आलेला आहे तो झाडांवरती जास्तीत जास्त कसा टिकवावा आणि झाडांमध्ये त्या मोहराचं जास्तीत जास्त फळधारणेत कसं रूपांतर व्हावं, तर याची पूर्ण फवारणी व्यवस्थापन आपण आता पाहूया. आपण आधी पाहिलं की आपली जुलैमध्ये जी पालवी फूट निघणार आहे तिचंच रूपांतर नंतर मोहरामध्ये होणार आहे. त्यामुळे आपल्याला जेव्हा खत व्यवस्थापन होतं, जुलैमध्ये पालवी फूट झाली की आपल्याला ऑगस्टमध्ये, ऑगस्टच्या सुरुवातीलाच बागेला कल्टार द्यायचंय. तर कल्टार कोणत्या ब्रँडचं द्यायचं, कसं द्यायचं, त्याचं पूर्ण प्रात्यक्षिकासहित व्हिडिओ आम्ही आमच्या युट्यूब चॅनलवरती आधी दिलेले आहेत, ते तुम्ही पाहून घ्या. ऑगस्टमध्ये जेव्हा आपण बागेला कल्टार देतात तेव्हा कल्टारचं एक काम आहे की जी पालवी फूट निघालेली आहे ती पालवी फूट लवकर परिपक्व करणं आणि त्याच पालवी फुटीला लवकर मोहरधारणा करून देणं. कल्टार वापरामुळे जेव्हा मोहरधारणा लवकर होते म्हणजे नोव्हेंबर डिसेंबर म्हणजे डिसेंबरमध्ये तुमचं फ्रूट सेटिंग सुरू होतं आणि मार्चच्या शेवटी किंवा एप्रिलच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यामध्ये तुम्हाला तुमचं उत्पन्न मिळून जातं. एप्रिलमध्ये मिळालेल्या उत्पन्नांना बाजारात सहसा चांगला दर मिळतो आणि शेतकरी मित्रांचा फायदा होतो. तुमच्या बागेमध्ये जुलैची जी पालवी फूट आहे ती परिपक्व व्हायला सुरुवात होते, त्यामुळे जुलै ऑगस्ट सप्टेंबर तुम्हाला वेगळं काही करायचं नाही, फक्त ही जी पालवी फूट निघालेली आहे तिचं संरक्षण करायचं आहे किडी आणि बुरशीपासून. पावसाळ्याचं वातावरण असतं, हवेमध्ये आर्द्रतेचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे किडीचा आणि रोगांचा प्रादुर्भावही बागेमध्ये जास्त असतो.
त्यामुळे आपण अगदी साधी कीटकनाशकं म्हणजे क्लोरोपायरिफॉस किंवा मोनोक्रोटोफॉस अशी कीटकनाशकं घ्यायची आहेत आणि त्याच्याबरोबर कार्बनडेझिम किंवा साफ ही अशी बुरशीनाशकं तुम्ही मिश्रित आपल्या बागेमध्ये फवारू शकता. त्याचं प्रमाण मी तुम्हाला खाली कॅप्शनमध्ये देतोय. तर एक दोन ते तीन फवारण्या एकवीस दिवसाच्या अंतराने तुम्हाला एक सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये घ्यायचे आहेत, जेणेकरून तुमची पालवी फूट आहे ती परिपक्व व्हायला सुरुवात होईल. कोणत्याही सजीवाला जर त्याला लागणारे जीवनसत्वे, अन्न हे कमी पडलं तर तो सजीव आपली वंशावळ चालवण्यासाठी प्रजनन संस्थेकडे वळतो. म्हणूनच जेव्हा सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये पावसाळा संपतोय, परतीचा पाऊस महाराष्ट्रात जवळजवळ सर्व ठिकाणी संपलेला असतो, त्यावेळेला बागेला आपल्याला नैसर्गिकरित्या पाण्याचा ताण द्यायचा, म्हणजे बागेला कोणत्याही प्रकारचं पाणी आपल्याला द्यायचं नाहीये. म्हणजे बागेला पाण्याचा ताण बसतो. बागेला जेव्हा पाण्याचा ताण बसतो तेव्हा बागेमध्ये जी नैसर्गिकरित्या जुलै ऑगस्टमध्ये पालवी फूट झालेली आहे ती पटकन म्हणजे लवकर परिपक्व होते आणि त्याच फुटीला नोव्हेंबरमध्ये निघायला सुरुवात होते. त्यामुळे बागेला जेव्हा पाण्याचा ताण असतो, म्हणजे बाग जेव्हा ताणावरती असते ऑक्टोबर महिन्यामध्ये, तेव्हा आपल्याला काय करायचं, झाडावरती आपल्याला पोटॅशियम नायट्रेट तेव्हा आपल्याला काय करायचं, झाडावरती आपल्याला पोटॅशियम नायट्रेट आणि सूक्ष्म अन्नद्रव्य याची फवारणी घ्यायची. म्हणजे ऑक्टोबर महिन्याच्या मध्यात सुरुवातीला किंवा मध्यात तुम्ही पोटॅशियम नायट्रेट आणि सूक्ष्म अन्नद्रव्य याची फवारणी घ्यायची. हीच फवारणी तुम्हाला एक पंधरा दिवसाच्या अंतरात पुन्हा एकदा घ्यायचे, पण तेव्हा आपल्याला पोटॅशियम नायट्रेट आणि सूक्ष्म अन्नद्रव्यासोबत एन ए ए म्हणजे नॅप्थॅलिक ऍसिड सुद्धा वापरायचे. नॅप्थॅलिक ॲसिटिक ऍसिड हे एक संजीवक आहे. तर मित्रांनो, झाडामध्ये जे ॲब्सिसिक ऍसिड तयार होतं, ॲब्सिसिक ऍसिडचं काम काय आहे झाडामध्ये, झाड सुप्तावस्थेमध्ये पाठवणं. जेव्हा तुम्ही झाडामध्ये पाण्याचा ताण देता तेव्हा काही वेळेला झाडं सुप्त अवस्थेमध्ये जातात.
Hmm?
तर जे ॲब्सिसिक ऍसिडचं प्रमाण आहे ते घटवण्याचं काम हे नॅप्थॅलिक ॲसिटिक ऍसिड करतं.
No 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 no
झाडांचे जे डोळे आहेत ते फुगायला सुरुवात होते आणि त्या डोळ्यातून आपल्याला मोहर निघायला सुरुवात होणार. नोव्हेंबरमध्ये आपण दोन फवारण्या घेतलेल्या आहेत. नोव्हेंबरच्या शेवटी आपल्याला झाडाचे डोळे फुगलेले दिसायला सुरुवात होईल.
no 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 no.
म्हणजे हे जे डोळे फुगलेले आहेत त्यातून आपल्याला पालवी फूट नकोय तर आता मोहर फूट हवे, ही गोष्ट लक्षात घ्यायची. त्यामुळे नोव्हेंबर संपलेला आहे. डिसेंबर महिन्याच्या सुरुवातीला म्हणजे अगदी पहिल्या आठवड्यात वगैरे आपल्याला झिरो झिरो पन्नास आणि नॅप्थॅलिक ॲसिटिक ऍसिडची फवारणी ही पुन्हा एकदा घ्यायची. म्हणजे आपल्या सरासरी आता तीन फवारण्या झाल्या मोहर निघण्यासाठी. तर नोव्हेंबर महिन्याच्या एक सरासरी शेवटपर्यंत आणि डिसेंबर महिन्याच्या पंधरा दिवसात आपल्याला झाडाला मोहर निघायला सुरुवात झालेली असते, मोहराचे तुरे दिसायला सुरुवात होते. तर त्यावेळेला आपल्याला तशी काही अशी विशेष फवारणी घ्यायची गरज नाही. त्यावेळेला आपल्याला फक्त किडीचं व्यवस्थापन, रोगांचं व्यवस्थापन करायचंय. आपल्याला जेव्हा ही फुलकळी निघायला सुरुवात झालेली असते त्यावेळेला बऱ्याच ठिकाणी तुडतुड्यांचा प्रादुर्भाव हा वाढलेला दिसतो, कारण झाडांना आपण पाणी दिलेलं नसतं.
आणि पाणी न दिल्यामुळे झाडांची थोडीशी रोगप्रतिकारक क्षमताही कमी असते. तर त्यावेळेला आपल्याला अगदी साधं बुरशीनाशक घ्यायचं आहे. साध्या बुरशीनाशकांमध्ये जसं आपण आधी सांगितलं बाविस्टीन, कार्बेन्डाझिम वगैरे तुम्ही घेऊ शकता. तुम्ही कॉपरजन्य जे बुरशीनाशक आहेत, कॉपर ऑक्झिक्लोराईड वगैरे किंवा अगदी सल्फर, ही बुरशीनाशकं सुद्धा तुम्ही घेऊ शकता आणि क्लोरोपायरिफॉस सारखं एक कीटकनाशक तुम्ही घ्या. म्हणजे झाडाची फुलकळी निघालेली आहे, नोव्हेंबर महिना संपत आलेला आहे, डिसेंबर महिन्याची सुरुवात आहे आणि त्यावेळेला आपण एक कीटकनाशकाची आणि एक बुरशीनाशकाची फवारणी घेत आहे. मला माहिती आहे मित्रांना, सगळ्यात जास्त मोठा प्रश्न पडला असेल तो आंब्याच्या बागेला आता पाणी कधी द्यायचं, कारण जेव्हा डिसेंबर महिना सुरुवात झालेली असते त्यावेळेला तुमची बाग अशी थोडी तरकटलेली, पानं वगैरे थोडीशी डाऊन दिसतात, कारण तुम्ही पावसाळ्यानंतर बागेला पाणी दिलेलं नाहीये, पाणी पूर्णपणे बंद आहे. आपल्याला तसं वाईट वाटतं बागेकडे बघून, पण घाबरू नका मित्रांनो. झाडाची ही जी अवस्था आहे ती झाडाला जास्तीत जास्त प्रमाणात मोहर काढण्यासाठी मदत करते. तर तुमची पूर्णपणे मोहर जोपर्यंत निघत नाही त्या मोहराची कणी सेटिंग म्हणजे फुलं तयार होत नाहीत आणि फुलं उमलायला सुरुवात होत नाही तोपर्यंत तुम्हाला पाणी द्यायचं नाही. म्हणजे ही सरासरी स्टेज तुमची जी आहे ते डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यात किंवा जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये येईल. तर त्यावेळेला आपल्याला बागेला एक दोन ते तीन तास ड्रीपद्वारे पाणी द्यायचंय. त्याच्यानंतर एक दहा दिवसानंतर तुम्ही पुन्हा पाणी सोडा आणि त्या पाण्यासोबत बागेला झिरो झिरो पन्नास आणि सूक्ष्म अन्नद्रव्ये तुम्ही जमिनीवाटे द्यायचे. आता मित्रांनो, जेव्हा आपण मुळावाटे सुद्धा सूक्ष्म अन्नद्रव्य वगैरे सोडतो, बागेला पूर्णपणे फुलकळी निघालेली आहे, मोहर धारणा झालेली आहे, त्यावेळेला ह्या खताचा उपयोग हा बागेला मोहर टिकवण्यासाठी, झाडाची रोगप्रतिकार क्षमता वाढवण्यासाठी आणि त्या मोहराचं फ्रूट सेटिंग मध्ये रूपांतर होण्यासाठी. पण मित्रांनो, आता डिसेंबर महिना सुरू झालाय, तुमचा मोहर हा उमललेला आहे, महत्वाचा कालावधी चालू होतो, कारण ह्या पिरियडमध्ये आपल्याला बागेचं सगळ्यात जास्त संरक्षण हे करायचं असतं.
आपल्याला काय करायचं आहे, आता ही जी काडी बघताय तुम्ही, ही जी काड्या ज्या आता झाडाला आलेल्या आहेत त्या पूर्णपणे पक्व झालेल्या आहेत, त्या पूर्ण म्हणजे रेडी काड्या आहेत. आता जर थंडी जर लवकर जर आली तर काय होणार आहे, याच्यातून डायरेक्ट फुलं निघण्यास सुरुवात होणार आहे. अशा पद्धतीने ही काडी रेडी आहे. बऱ्याच आंबा बागेमध्ये कल्टर वगैरे वापरलेले आहे, त्यामुळे या ज्या काड्या आहेत त्या आता फ्लॉवरिंग साठी रेडी झालेल्या आहेत. परंतु जर काही ठिकाणी जर समजा झाडांना ताण बसला नाही किंवा जर आता पाऊस जास्त झाले असल्यामुळे वातावरणामध्ये जमिनीमध्ये नायट्रोजनचं नायट्रेटचं प्रमाण जास्त प्रमाणात आहे, जर ते जर झाडांना जास्त प्रमाणात जर भेटलं तर तिथं काय होणार आहे, तर झाड जे आहे ना नवीन फुटवा काढण्याकडे आणि वाढ होण्याकडे तिकडे त्याचा कल असतो. त्यामुळे तुम्ही काळजी घ्या की झाडाला म्हणजे वापसा कंडिशन निर्माण होईल जमिनीमध्ये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर खत तुम्ही जर देणार असाल, सहसा खताचं खत देण्याचा कालावधी हा पावसाळ्याच्या पूर्वीच आहे, परंतु जर कोणी जर आता खत देणार असाल तर तुम्ही काळजी घ्या की तुम्ही नायट्रोजन युक्त खत झाडाला जाणार नाही याची तिथं काळजी घ्या. तर त्याच्यासाठी काय करायचं, आपल्याला झाडामधून नायट्रोजनचं समजा प्रमाण जर कमी करायचं असेल, दुसऱ्या जर अन्नद्रव्याचं प्रमाण वाढवायचं असेल तर सर्वात महत्वाची फवारणी झिरो बावन्न चौतीसची.
तुम्हाला जर तुम्ही मशागत वगैरे करून घेतली, त्यानंतर तुम्हाला आळीसाठी नियंत्रण केल्यानंतर तुम्ही काय करायचं, तिथे डायरेक्ट झिरो बावन्न चौतीसची फवारणी घ्यायची. झिरो बावन्न चौतीसची फवारणी कशी घ्यायची की सात ग्राम प्रति लिटर बागेच्या हिशोबानुसार. जर बाग छोटी जर लहान असेल तुम्ही प्रमाण थोडं सहा ग्राम पर्यंत कमी करून त्याची फवारणी घेऊ शकता. पण अशा पद्धतीने जर मोठी जर जास्त वर्षाची बाग असेल तर तुम्ही बिनधास्त सात ग्राम प्रति लिटर त्याप्रमाणे झिरो बावन्न चौतीस मोनोपोटॅशियम फॉस्फेट याची फवारणी तुम्ही तिथं करायची आहे. त्याच्यामुळे काय होईल की तुमचे जर बागेमधून जर नवीन नवती जर निघत असेल, नवीन फुटवा निघत असेल, तो तिथं काय प्रमाणात.
तुम्ही निमार्क घ्या. निमार्क हे जैविक आहे, त्यामुळे त्याच्यामुळे त्याच्यामुळे तुमची तुडतुड्यांसारख्या कीटकांचा नाश होतो, पण तुमचे इतर जे मोठे कीटक आहेत जसे माशी आहे किंवा मधमाशी आहे ह्यांचा नाश होत नाही. तर आपण निमार्क घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे आपण आपल्या बागेमध्ये हे पिवळ्या कलरचे जे चिकट सापळे मिळतात ते चिकट सापळे लावायचे, त्याच्यामुळे सुद्धा तुडतुड्यांचा प्रादुर्भाव हा मोठ्या प्रमाणावरती आटोक्यात आणला जातो. तर मित्रांनो, तुमचे तुडतुडे आटोक्यात आले तर तुमचा अँथ्रॅकनोज म्हणजे करपा आणि भुऱ्या हे दोन रोग सुद्धा आटोक्यात येतात, कारण तुडतुड्यांमुळे हे दोन रोग पूर्ण बागेमध्ये पसरतात. आणि डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यात आणि जानेवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यात आपल्याला कोणती फवारणी मोहरासाठी घ्यायची आहे, तर या वेळेला आपल्याला मोहरावरती एक सूक्ष्म द्रव्य आणि नॅप्थॅलिक ॲसिटिक ॲसिडची फवारणी घ्यायची आहे. सूक्ष्म द्रव्यासोबत आपल्याला जर थोडं जास्तीच्या प्रमाणाचं बोरॉन जर वापरता आलं तर बोरॉन आपल्याला वापरायचं आहे आणि त्याच्यासोबत मॉलिब्डेनम घ्यायचं आहे. तर याचा उपयोग काय तुम्हाला सांगतो, तर मोहराची जी फुल आहे त्या फुलांमध्ये आपल्याला मादी फुल आणि नर फुल असे दोन प्रकारचे फुलं आढळतात. मादी फुले आपल्याला परागीभवनासाठी आणि फळधारणेसाठी गरजेचं आहे आणि त्याच वेळेला आपल्याला जे नर फुल आहे त्यांची गळ झालेली दिसून येतं. पण जी न नराची नर फुलांची जी गळ आहे त्याचबरोबर मादी फुलांची गळ होऊ नये याच्यासाठी आपल्याला नॅप्थॅलिक ॲसिटिक ॲसिड ह्याचा उपयोग होतो. तुम्ही या दोन फवारण्या घेतल्यानंतर तुम्हाला शंभर टक्के जे मादी फुलं आहेत त्याचं फ्रूट सेटिंग मध्ये म्हणजे फळांमध्ये फळधारणेमध्ये रूपांतर झालेलं दिसेल. मित्रांनो, एक छोटा विषय सांगायचा राहून गेला. तुमचा मोहर हा पूर्णपणे फुललेला आहे, म्हणजे ही स्टेज तुमची एक डिसेंबर महिन्यामध्ये असणार आहे. तर या वेळेला आपल्याला बागेमध्ये काय करायचं आहे, गुळ जो असतो आपला याचे गोळे करायचे छोटे आणि ते गुळाचे गोळे जे आहेत ते बागेच्या खोडांमध्ये आपल्याला ठिकठिकाणी ठेवायचे.
रात्री उशिरा किंवा पहाटे आणि सकाळी आपल्याला थंडी जाणवते. अकरा बाराच्या एक पर्यंत दुपारी कडक ऊन, अतिशय तापमान, कडक तापमान उन्हाळा जाणवतो आणि दुपारी दोन नंतर परत पाऊस असतो. म्हणजे तिन्ही ऋतू आपल्याला ह्या ऑक्टोबर महिन्यामध्ये आपल्याला अनुभवायला मिळतात. त्यामुळे ह्या महिन्यामध्ये पावसाळा संपून हिवाळा किंवा ऋतूचं जे ट्रान्झिशन आहे, या ट्रान्झिशन पिरियडमध्ये बऱ्याचशा गोष्टी घडत असतात. खास करून आंब्याला नवीन पालवी येणं ही प्रक्रिया सुरू होते आणि नेमकं ह्याच वेळेला म्हणजे पालवी आंबा उत्पादनाचा खूप महत्त्वाचा घटक हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं. त्यामुळे पालवी आणि नवीन आता जो सीझन आहे ह्यामध्ये आंब्याची काळजी घेताना नवीन येणारी पालवी आपणाला जोपासली पाहिजे, तर आणि तरच आपण पुढे चांगलं उत्पन्न घेऊ शकू. अन्यथा आता आलेली पालवी जर किडे आणि रोगामुळे वाया गेली तर पुढचा आपला हंगाम नक्कीच पुढे जाणार आहे. त्यामुळे आत्ताची जी पालवी येते ही आपणाला कोवळ्या पालीवर कुठले कीड येते हे पण माहीत पाहिजे. एक कोवळ्या पालीवर एक तर शेंडे करणारी अळी असते, त्याच्यानंतर पाने कट करणारा किंवा पाने पानाचे पाण्याचे तुकडे करणारा भुंगा ही एक कीड असते. त्यानंतर तुडतुडे ही सुद्धा कीड असते. अशा आणि मीजमाशी अशा तीन ते चार प्रकारच्या किडी आणि इथून पुढे सुरू होणारा तुडतुडेचा हंगाम सुद्धा आपल्या आंबा या पिकाचं नुकसान करते. तर या किडीच्या नियंत्रणासाठी आपल्याला मोनोक्रोटोफॉस हे कीटकनाशक आहे, पंधरा मिली.